वा अभिनंदन आता आहे हे तिघ झाले आणि राजेश मुरे पण झाले आणि चार झाले चार झाले पवन पवनची वाईफ आहे पवनची वाईफ चला आता बाकी वार्डात काम करा तुम्ही हो रमेश शेठ रमेश शेठ राणेजी विश्वनाथ तुम्ही आता बाकी वार्डात काम करा बाकी हा हा मुंबई नाही कल्याण डोंबिवलीत पहिले कल्याण डोंबिवलीत करा, करा मुंबई नाही ठीक आहे आशीर्वादा हो पब्लिक जनता आशीर्वाद जनतेचा आशीर्वाद आहे चला ठीक आहे धन्यवाद चल पवन अभिनंदन जोशी अभिनंदन मॅडम तुम्हाला अभिनंदन म्हणजे वा वादन आता खोल हे तिघ झाले आणि राजेश मोरे पण झाले आणि चार गट पवन पवनची वाईफ आहे पवनची वाईफ अभिनंद चला आता बाकी वार्डात काम करा तुम्ही हो रमेश शेठ रमेश शेठ राणेजी विश्वनाथ तुम्ही आता बाकी वार्डात काम करा बाकी वार्डांमध्ये हा मुंबई नाही कल्याण डोंगोलीत पहिले कल्याण डोंगलीत करा मुंबई नाही तुमच्या आशीर्वादा हो पब्लिक जनता आशीर्वाद जनतेचा आशीर्वाद आहे चला ठीक आहे पवन अभिनंदन जोशी अभिनंदन जय श्री मॅडम मॅडम तुम्हालाही अभिनंदन